नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आणि आता आपण जाऊया नैसर्गिक शेतीत. कसा आहे पाऊस, रात्रभर चालू आहे आणि आता हे रात्रभर पडलेला पाऊस, आता बघूया किती पाणी साठलंय ते. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण शेतात बघा किती पाणी साठलंय ते पाहायला आलोय मी. पण आज रात्रभर खूप पाऊस आहे जोरदार, त्यामुळे किती पाणी साठलंय ते पाहायला म्हटलं आज शेतात जाऊया. हे बघा भरपूर पाणी साठलं आहे. हे पहा जिकडे तिकडे चोहीकडे पाणीच आहे आणि हे सगळं पाणी आपल्या गांडुळांमुळे हे सगळं मुरणार आहे नैसर्गिक शेतात. हा वाटाणा आहे गादी वाकर लावलेला, इकडे भेंडी, घेवडा. आता हे पाणी किती तासात मुरतंय का, आज पण दिवसभर पाऊस सांगितलेला आहे. आजची तर नाश्त्याची सोय झाली, मस्त पपई सापडली एवढ्या पावसात आणि ही खूप गोड असणार आहे. घेवड्याला मस्त पाऊस भेटला आहे आणि भेंडीला सुद्धा, भेंडी पण छान आली आहे. ही दिसते भेंडी आणि ही घेवड्याला फुले. आता मी पाण्यात जात नाही पण जाऊयाच. हे बघा मस्त फुलं लागल्यात, पण आज मधमाशा शक्यतो कामावर येणार नाही पावसामुळे. हा वाटाणा, वाटाणाला जास्त पाणी चालत नाही. आता बघूया काय होतंय ते. ही लाल भेंडी, ही झुडपी चवळी आणि काल हौस म्हणून थोडासा भात लावलाय, हे दिसतं. आणि मस्त पाऊस पडला. पूर्वी म्हणायचे की ह्या वावरात भात करायचे आमच्या, पण आता शहरीकरण झालं आहे इथे. हे बघा आळू, कसा आहे आळू. आणि हे माझ्या पाठीमागं पाणीच पाणी आणि हे सगळं पाणी मुरणार आहे बरं का. हे बघा काल लावलेला भात मस्त पाण्यात डुंबलाय. इंद्रायणी आहे, माझ्या मामाने दिलाय.
शेवग्यात काय एवढं पाणी साठलेलं नाहीये शेवग्याच्या बागेत. हे बघा, पाणीच पाणी चोहीकडे. हे म्हणजे आपल्या शेतीसाठी टॉनिक आहे नैसर्गिक शेतीत, पावसाचं पाणी. एवढ्या पावसापासून पहिलाच पाऊस आमच्या इथं असा एवढा चांगला पडला आहे, त्यामुळे म्हटलं आज व्हिडिओ बनवूनच टाकावा पावसात. हे आमचं काळ्या हळदीचं बेट, गुंज, हादग्याचं झाड. हा जरा उंच भाग असल्यामुळे इथं पाणी नाही साठत, इथलं पाणी जिरलंय सगळं. हे हवेतले बटाटे ची पानं बघा कसली मोठी झाल्यात. मधुमालती मस्त उमललाय. ही साईबाबाची तुळस, त्याला स्वीट बेझिल म्हणतो आम्ही. शतावरी. आणि हे आमचं खेळायचं ग्राउंड. आणि काल या हळदीच्या कडनी हा भात लावला आहे. आणि हा बघा भात काल लावलाय मी, मस्त उभा राहिला दिसत. हे बघा हा भात मस्त चिटकून बसलाय, मस्त भात येणार इंद्रायणी याला. जरा वसव्यात आहे पण बघू आता काय होतंय. बघा गेवड्याला कसं मस्त फुल लागलंय. हे बघा फुल फॉरेस्ट ते आलंय मस्त पैकी, मस्त बहरलंय. अजून पाऊस चालूच आहे, आळूला मस्त पाणी मिळालं. इथं सुद्धा भात लावलाय थोडासा, हा दिसतोय. इथं ऊन आहे म्हटलं इथं छान आहे. इंद्रायणी तांदूळ मस्तपैकी खायची पानं आता खूप बहरतील.
बघा, ह्याला असं पाणी लागतं, त्यामुळे मग अजून पानाची साईज बहरते, तिथून मुळ्यांना अन्नरस मिळतो आणि मग हे साईज अजून पानाची वाढते. हे गावरान पान आहे. मसाल्यांना असं वातावरण लागतं. बघा, हे जायफळ आहे, दिसलं? दोन्ही जायफळ. हे बघा कलकत्ता पान, मस्त साईज आता वाढेल. हो का, कसलं पान आलंय हे. तमालपत्र पण मस्त धुवून निघालंय पावसाने. भरपूर गांडूळ झाली आहे तिथे. गांडुळांसाठी पोषक असं वातावरण आहे जंगलात. ह्या हे आपलं पुणेरी पान. मिरीचे वेल तर बघा कसे चकाकतायत, खुश झालेत ते पावसाने, दिसतात. हा बघा, हा मस्त आला मिरीचा वेल. मिरी सुपारीच्या झाडावर आणि वरती भरपूर सुपाऱ्या आहेत, दिसतात. काही काहींना कलर यायला लागलाय. आणि हे बघा व्हॅनिलाचं झाड, व्हॅनिलाचं झाड मस्त चिकटलंय आता ह्या सुपारीला. आणि हे जे पाणी येतंय त्याच्यावर ह्याला अन्नरस आता मिळणार आणि हे अजून ग्रोथ पकडणार. बघ व्हॅनिला दिसतंय. हे पहा, आता मित्र कीटक हे सगळे आता जमिनीत जाऊन बसले असतील. पैसा मुंगळे. बघा ही गांडुळांची विष्ठा बघा, त्याच्यात पालस पुरत सगळं असतं. काही ह्या सगळ्या गांडुळांच्या विष्ठा आहेत.
आता अख्ख्या वावराचा खड्डा इथं असल्यामुळे इथं पाणी साठतं, पण हे सगळं जिरतं पाणी. आता रासबेरीचा वेग पडलाय, आता पाऊस संपला की ह्याला उभा करायचा. बघा ही रासबेरी, ते पांढऱ्या शुभ्र काड्या दिसत आहेत ना, काट्या काट्यावाल्या, तर रासबेरी. काटे भरपूर असतात त्याला. सफरचंदाला पण चांगलं पाणी मिळालं पावसात. सफरचंद पिकून हे झालंय, फुटलंय. हे बघा, अति पाणी झाल्यामुळे कलर पण आलाय, मस्त लागतंय गोड. हे बघा सुरण पडलंय खाली, मला परत उभं करायला लागेल पाण्याच्या वेटनी. ह्याच्यात कवळ्या पाल्याची पा भाजी भारी लागते, त्याला कवळी कवळी अशी पानं घ्यावी लागतात त्याची. हे बघा सुरण मस्त गड्डेच गड्डे ह्या वर्षी सुरणाचे. शंभर सुरण लावले होते, त्याचे मल्टिप्लाय होऊन भरपूर झाले असतील आता. चल, हदग्याच्या रोपांना पण चांगलं पाणी मिळालं. केळीला पण कोंब छान आलाय आता. हे दिसतं हा कसला मस्त कोंब फुटलाय. इकडं आहे हळदीचे रोप, हा एअरपोर्ट आहे. आता इथं मल्चिंग असल्यामुळे बघा पाणी साठलं नाही, सगळं मुरलं इथं पाणी. तिथल्या साऱ्यात बघा आणि ह्या साऱ्यामध्ये तिकडचं सुकलंय बघा पाणी, म्हणजे पाणी नाहीच आहे आणि त्यात पाणी साठलेलं आहे बघा. हा असतो काष्ट आच्छादनाचा फायदा.
हा बघा जारवा, बाहेर गारवा वाढला वातावरणात की कसा जारवा फुटतो बघा. आणि हा गारवा वाढला की ह्याच्यात ग्रोथ होते बघा. ह्याला पांढऱ्यामुळे असं म्हणतात या जारव्याला. पण आता हा झाकला पाहिजे आपल्याला. हे आलं आहे बघा, आता हे खूप छान येईन बघा. ह्याला पोषक असं वातावरण मिळाले आज मस्तपैकी. हे बघा, हे बघा, दिसतं, हे बघा, दिसतं. पहा जंगल मॉडेलमध्ये मस्तपैकी पिवळी हळद आली आहे. सगळी पिवळी हळद आणि इकडे सगळं आलं लागलं, मस्त पायाने मिळाले बघा. हा द्राक्षाचा घड बघा. आता बघू पावसात काय होतं ह्याचं बिचाऱ्याचं. पहिल्यांदाच लागलाय आमच्या झाडाला. मागच्या वर्षी सुद्धा गांडुळांचे फायदे हा व्हिडिओ यूट्यूबवर टाकला होता आणि त्याची लिंक पाहिजे असेल तर त्याची लिंक मी टाकली आहे व्हिडिओमध्ये. आता बघूया पाणी कधी मुरतंय ते, आणि ते मुरल्यानंतर तो पण व्हिडिओ आपण पाहूयात. नमस्कार.